हाय सगळ्यांना, तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा आता सगळं आवरलेलं आहे आणि रेडी झालेले आहे. बाहेर जायचे पार्लरमध्ये, जरा haircut करायचा आहे त्यासाठी. तर बघा मी काल मेहंदी लावलेली होती, डोक्यात अजून असं दिसतंय लालसर थोडंसं, कारण मी रेड लावलेली आहे त्यामुळे. आणि बघा पूर्ण केसांना एक मस्त शाईन आलेली आहे अशी. समोर फक्त खूप पांढरे केस झालेले होते आणि आता मस्त झालेले आहेत आणि सिल्की सिल्की झालेले आहेत. तर बघा मी गार्नियरची मेह सॉरी मेहंदी नाही, गार्नियरचं हेअर कलर लावते, ते पण रेडवालं. सो ते खूप छान आहे. एकतर त्याचा कलर दोन महिनेपर्यंत टिकतो, दोन महिन्यापर्यंत केस आपले पांढरे दिसत नाहीत, दोन महिन्याच्या नंतर थोडे थोडे दिसायला चालू होतात. तर बाकीच्या जे आहेत आपण मेहंदी निशा असू किंवा कोणत्याही मेहंदी असू द्या किंवा गार्नियरमध्येच ब्लॅक ब्लॅक कलर आहे तो जरी लावला का तरी पंधरा दिवस पण टिकत नाही. पंधरा दिवस झाले मेहंदी लावून, सॉरी हेअर हेअर कलर लावून की लगेच केस पांढरे दिसायला चालू होतात, आहे तसे होतात पंधरा दिवसानंतर. पण हे रेड जे आहे ते आता दोन महिन्यापर्यंत अजिबात पांढरे केस दिसणार नाहीत, दोन महिन्याच्या नंतरच थोडे थोडे दिसायला चालू होतील. सो म्हणून मी हे लावते आणि केस एकदम सिल्की होते, सिल्की होतात याने. सो मला खूप आवडलेलं आहे. मी आता चार पाच वेळे झालं मी हेच लावते, त्याच्या अगोदर मी कोणतंच काहीच लावत नव्हते, मेहंदी किंवा काही हेअर कलर काहीच लावलेलं नाही, डायरेक्टली तेच चालू केले. सो मला ते खूप आवडलं आणि माझ्या केसांना सूटसुद्धा झालेला आहे. सो त्यासाठी तर बघा आता जायचं आहे थोड्या वेळाने, साडेबारा वाजून गेलेले आहेत. माझी मैत्रीण येणार आहे त्यासाठी मी थांबलेले आहे. तोपर्यंत मेहंदी काढून घेतली. बघा अशी मेहंदी काढायला काय मला खूप आवडते, कारण कोण होता माझ्याकडे आणलेला आणि ही बघून काढलेली आहे मेहंदी अशी, बघा यूट्यूबवर बघून. सो कशी वाटली नक्की सांगा. आणि समोरून फक्त असं सिंपल काढलेलं आहे त्यामुळे. तर मी ओपन ठेवलेले होते हेअर, कारण जरा धुतले होते मी आज. काल फक्त पाण्याने धुतले. ज्या दिवशी मेहंदी ज्या दिवशी हेअर कलर लावलाय त्या दिवशी फक्त पाण्यानं धुवायचे आणि नंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पू वगैरे लावून छान वॉश करायचे. तर मी आज वॉश केले शॅम्पू लावून, त्यामुळे मग असे मोकळे ठेवले होते वाळण्यासाठी. तर आता छान वाळलेले आहेत, सुकलेले आहेत. सो आता चला जायचं आहे, तिथं गेल्यावर दाखवते. तर बघा Finally माझा कट करायला आज मुहूर्त लागलेला आहे. तर आज मी आणि माझी मैत्रीण दोघी दोघी पण पार्लरमध्ये गेला होतात. तर स्टेप कट करायचा होता मला, बऱ्याच दिवस चालू होतं पण मुहूर्त काही भेटत नव्हतं. सो चला म्हटलं आज जाऊनच यावं.
कारण आज उद्या करता करता बऱ्याच दिवस राहून जात होतं. सो मग आज फायनली गेलात पार्लरमध्ये आणि आमच्या घरापासून जवळच आहे, म्हणजे दहा मिनिट लागतात तरी जायला. सो आणि गर्दी नव्हती त्यामुळे आमचा नंबर पटकन लागला, कारण आम्हीच फर्स्ट कस्टमर होतो त्यांचे. म्हणजे अगोदर आम गेले असतील मे बी येऊन आमच्या अगोदर, पण आम्ही गेला होता तेव्हा कोणीच नव्हतं तिथे, रिकामच होतं. सो त्यामुळे मग आमचा नंबर पटकन लागला आणि लवकर लवकर होईल असं वाटलं. तर बघा फायनली अगोदर मी करून घेते, नंतर त्यांना नंतर माझी मैत्रीण मैत्रीण करेल. सो बघा त्यांनी स्टार्ट केलेलं आहे करायला. तर तर अगोदर पण मी केलेला होता, तर त्यांनी वेगळी पद्धतीने केला होता आणि आता इकडे ह्या वेगळ्या पद्धतीने करतायत बघा. आणि म्हणजे कशी आपली आपली पद्धत असते वेगवेगळ्या प्र वेगवेगळी प्र म्हणजे पद्धतीने करण्याचा, सो ह्यांची वेगळीच आहे. पण मला छान वाटलं ह्यांनी करायला लागलेले आणि स्टेप बाय स्टेप करत होत्या. आणि फायनली लुक पण तुम्हाला बघायला भेटेल किती सुंदर केलेला आहे ती बघा. तर मी केस आज जस्ट धुतलेले होते, कारण काल मेहंदी लावलेली होती, काल फक्त पाण्याने धुतले होते आणि आज मी शॅम्पू लावून धुतलेले होते. तर केस खूप सिल्की झालेले होते, तर त्यामुळे एवढं काही वाटलं नाही, छान झालं आणि फास्ट झालं. त्यासुद्धा ते म्हणजे पार्लरवाल्या होत्या, त्या पण माझ्या केसांची खूपच अप्रिशिएट करत होत्या, खूप छान आहेत केस किंवा सिल्की आहेत असं. सो त्यांना पण पटकन झालं, त्यांना पण जड गेलं नाही करायला, कारण रफ केस असल्यावर खूप हार्ड होतं क करता करणाऱ्याला पण आणि आपल्याला सुद्धा. पण माझे केस खरंच सिल्की आहेत, सिल्की आहेत खूपच, तर छान वाटते. तर बघा आणि वेळ लागला नाही करायला, पटकन झालेला आहे. मला वाटलं भरपूर वेळ लागेल. आणि वेदांत बघा बसलेला आहे तिकडे. वेदांतला पण खूप एक्साइटमेंट होतीच, कधी जायचंय पार्लरमध्ये, कधी जायचंय, त्याला अशा गोष्टी करायला आवडतात. तर बघा फायनली असा झालेला आहे माझा कट, स्टेप कट केलेला आहे. ॲक्च्युली यूमध्ये पण असाच असतो, थोडासा चेंज असतो. यू जरी केला तरी स्टेप कट सारखाच वाटतो आणि स्टेप कट केला तरी स्टेप कट सारखाच वाटतो, त्यामुळे यामध्ये काही फरक नाही एवढा करण्यासारखा. तर बघा फायनली झालेला आहे आणि कसा झालेला आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा बघा, कारण मी बऱ्याच वेळेस केलेला आहे आणि मला माहिती आहे त्यामुळे. आणि केसांना शाईन पण खूप छान आलेले आहे हेअर कलर लावल्यामुळे बघा. तर मला तरी खूप आवडला. आणि वेदांचं बघा तिकडे मिररमध्ये बघणं चालू आहे आणि पलीकडचं एक कस्टमरचं बाळ आहे ते पण तिकडे बघत आहे. तर फायनली बघा त्यांनी मला मिरर दिलेला आहे आणि आता बॅक साईडला बघा म्हणतायत. ॲक्च्युली मला मिरर पकडता येत नव्हता, ॲक्च्युली कसं दिसेल मी बघत होते, हे म्हणजे दिसतं हे मला माहिती आहे, पण कसा पकडावा मिरर हे माझ्या लक्षात येत नव्हतं. सो त्यांनी मला हेल्प केली आणि नंतर मी मिरर पकडला आणि नंतर त्यांनी असा आपण ब बनाना क्लचर जसा लावतो तसं करून दाखवलं कट म्हणजे कसा येईल किंवा कसा नाही. आणि बनाना क्लचर लावल्यावर खूप छान वाटतो हा कट बघा, आणि खरंच खूप छान वाटत होतं.
मस्त, मला पण खूप आवडलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नंतर करायच्या होत्या थ्रेडिंग. आता कट झाला आणि समोरून मला छोटासा कट करायचा होता, म्हणजे छोट्याशा फ्लेक्स करायच्या होत्या समोरच्या साईडला, पण त्यांच्याकडनं विसरलं. मी त्यांना परत सांगितलं मला पाहिजे आहेत, ऑलरेडी सांगितलेलं होतं पण त्यांच्या लक्षात नाही. सो मी परत त्यांना सांगितलं आणि मग नंतर त्यांनी परत करायला घेतलेलं होतं, कारण त्यांनी त्यांच्या लक्षात नव्हतं, त्यामुळे त्यांनी डायरेक्टली थ्रेडिंग करायलाच घ्यायला लागल्या होत्या. पण त्यांना मी रिमाइंड करून दिलं, आठवून दिलं की मला हे पण पाहिजे. सो त्यांनी बघा परत करायला स्टार्ट केलेलं आहे. सो छान वाटतं समोरून पण केल्यावर, कारण एक वेगळाच लुक येतो. समोर म्हणजे पूर्ण केसांचं आपल्या चेंज होतं आणि समोरून पण असे आपण केस जेव्हा ओपन हेअर म्हणजे मोकळे केस सोडता सोडतात ना, तेव्हा पण केसांना खूप छान लुक येतं. त्यामुळे समोरून पण छोटासा कट करायचा म्हणजे मस्त वाटते. आणि त्यातले त्यात जेव्हा आपण मोकळे केस सोडता तेव्हा तर एकदम खूप छान लुक येतं. मला तरी मोकळे केस सोडायला आवडतात, जेव्हा स्टेप कट करेल तेव्हा मे बी. तर बघा Finally त्यांनी समोरचा कट करायला सुरुवात केलेली आहे आणि नंतर थ्रेडिंग होतील. सो नंतर बघा माझं झाल्याच्या नंतर माझ्या मैत्रिणीचं पण करायचं आहे, त्यांना you cut करायचं आहे. त्यांना म्हटलं होतं स्टेप कट करून बघा, पण त्यांचे केस जरा पातळ आहेत त्यामुळे त्या नको म्हटल्या. आणि माझ्यापेक्षा त्यांचे केस जरा शॉर्ट पण आहेत, म्हणजे लांबी पण कमी आहे, त्यामुळे त्या म्हटल्या स्टेप कट करायला गेलं तर खूपच केस जास्त कट होतील, त्यामुळे त्या नको म्हटल्या. सो त्यांनी you cut करायला स्टार्ट केलेला आहे. बघा माझा झालेला आहे आणि त्यांचं चालू आहे तिकडे बघा. सो असं होतं बघा. आणि बघा ह्यांचं पार्लर आहे असं एवढं छान आहे आणि प्रसन्न वाटलं पार्लरमध्ये ह्यांच्या, कारण काही काही पार्लर कसे पार्लरवर पण डिपेंड असतं की दिसायला जर चांगलं नसलं तर माणसाचा मूड पण राहत नाही तिथे करायला, त्यामुळे. तर ह्यांचे बघा केस जरा पातळच आहेत, त्यामुळे त्या स्टेप कट नको म्हटल्या.
तर बनाना क्लचर लावल्यावर बघा Finally असा दिसतोय तो, आणि दिसतोय की नाही माहित नाही, पण बघा असा. तर सेटिंग वगैरे काही केलेली नाही पूर्ण, कारण माझे केस सिल्की आहेत त्यामुळे सेटिंग बसली नाही, म्हणून मग नाही केली. तर बघा असं झालेलं आहे आणि कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. स्टेप कट केलेला आहे. तर बऱ्याच दिवसापासून चालू होतं करायचं करायचं, Finally आज झालेलं आहे बघा. तर खूप छान केलेला आहे. गेल्या वेळेस पण मी केला होता, म्हणजे पाच सहा महिने झाला असेल त्याला, पण मला काही आवडलं नाही, म्हणजे केल्यासारखा वाटतच नव्हता करून पण तो, त्यामुळे यावेळेस केलेला खूप छान केला आहे. आणि मीडियम केलेला आहे मी ॲक्च्युली, शॉर्ट शॉर्ट पण होता पण खूपच शॉर्ट झाला असता, त्यामुळे मग मी मीडियम ठेवलेला आहे. आणि लॉंगमध्ये केला तर केल्यासारखा वाटत नाही, त्यामुळे मग मी मीडियम केलेला आहे. तो खूप आवडला मला, छान वाटला. तुम्ही कसा वाटला नक्की सांगा. आणि येताना थोडासा भाजीपाला घेऊन आलेले आहे बघा, बॅक साईडचा कॅमेरा लाव. तर बघा येताना भाजीपाला आणलेला आहे.
बीन्स, थोडेसे पियर आहेत हे, नंतर स्वीटकॉर्न आणलेलं आहे आणि कारले आणि कांदे आणि मिरच्या एवढंच आणलेलं आहे. इकडे लावलेला आहे कुकर, कारण छोले करायचे, छोल्यांची भाजी करणार आहे संध्याकाळी, उपवास आहे आज त्यामुळे. तर चला
तर चला आता मी स्वयंपाक करायला सुरुवात करते, कारण छोल्याची भाजी करायची आणि ग्रेव्ही वगैरे करायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आता स्टार्ट करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड कर एंड करते. तर तुम्हाला माझा haircut कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, मला तरी खूप आवडलेला आहे. फेशियल पण करायचं होतं मला, पण फेशियल करायला वेळ नव्हता आणि त्यामुळे मग आता दिवाळीला करते म्हटलं, चला आता दिवाळी पण आलेलीच आहे दोन तीन महिन्यावर, सो त्यासाठी. तर बघा माझा कट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हां हेच का, मला वाटलं सव्वा पाचला कसं काय आलात की तुम्ही. काय घड्याळ स्लो कसं काय चालते हो, बंद तर पडायला पाहिजे. ए किती टाइम आहे ह्याचा, ह्याच्यात ते लावून बघा
सहा वाजता.
बरोबर पाच मिनिटांना पुढं घ्या थोडी, म्हणजे लवकर उठते ना माणूस सकाळी. वीस करा, वीस सतरा झाले, तीन मिनिटं काय होईल पुढं घ्यायला. सकाळी बरं झालं त्या घड्याळीच्या नुसारच चालला नाही, मला तर वाटलं एवढ्या लवकर कसं काय उठलात की.
तर रात्रीपासून आमचं घड्याळ बंद पडलं होतं, अगोदर बंद पडलं आणि नंतर पुन्हा स्लो स्लो चालायला लागलं, म्हणजे एक तासाचा गॅप चा करून चालत होतं, एक एक तास बॅक दाखवत होतं. तर बघा ह्यांनी घड्याळ बसवून घेतलं भिंतीवरती आणि नंतर मी पुऱ्या करायला स्टार्ट केलेलं आहे. भाजी तर मगाशीच बनवली आहे, आता जेवायच्या वेळेस फक्त गरम करून घेते एकदा. आणि बघा पीठ पण मी मगाशी छान मळून ठेवलेलं होतं आणि आता खूप छान भिजले, पुऱ्या खूप छान होत आहेत. तर सगळ्या पुऱ्या एकदाच लाटून घेते आणि पुन्हा नंतर एकदाच तळून घेते, म्हणजे कसं पटकन होतात.
तर बघा पुऱ्या तळायला स्टार्ट केलेल्या आहेत मी, अगोदर सगळ्या लाटून घेतल्या आणि आता तळतीये. तेल अजून गरम झालेलं नाही एवढं, पण म्हटलं चेक करावं म्हणून टाकलीये, पण एवढी काही भाजली नाही व्यवस्थित, तेल कमी तापले बघा, फुगली पण नाही कारण तेल पाहिजे तसं तापलेलं नाही, त्यामुळे कडक झाली एकदम तेल तापलं नसल्यामुळे. आता जरा गॅस फुल केलाय, थोडं गरम होईपर्यंत, म्हणजे पटकन गरम होईल. आणि कमी गॅस असला का तेलकट होतात पुऱ्या, जास्त तेल पितात, त्यामुळे थोडासा फुल करायचा आणि मग तळायच्या, छान होतात मग.
ॲक्च्युली मला पुऱ्या करायच्या नव्हत्या, चपात्याच करायच्या होत्या, पण छोल्याची भाजी आणि चपाती हे कॉम्बिनेशन जरा बरं वाटत नाही आणि ह्यांना उपवास होता, त्यामुळे मग पुऱ्याच करते, के करायला घातलेल्या आहेत. बघा ही फुगलेली आहे टम, कारण व्यवस्थित तेल तापले आता त्यामुळे. बघा, तर चला मी सगळ्या पुऱ्या अशाच तळून घेते आता आणि नंतर करायचं आहे जेवण. हे आल्याच्या नंतर हे दोघे जण बाहेर गेलेत, पीठ संपले आटा त्यासाठी. आणि खूप गरमी होती, उन्हाळ्यातल्यासारखीच कंडिशन चालू आहे. मग अशीच बाकीचं म्हणजे भात वगैरे करून घेतलेला आहे मी भाजी, फक्त पुऱ्या गरम गरम छान लागतात त्यामुळे सगळ्या शेवटी करावे म्हटलं. तर चला मी करून घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.